लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोदाकाठावरील दुकानातून कानातील बाळी खरेदी केल्यानंतर पैसे मागितल्याचा राग आल्यानं एका तरुणानं थेट दुकानदाराला धारदार शस्त्रानं खुपसल्याची घटना शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेत दुकानदार जखमी झालेला असून panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेप्रकरणी गंगाघाट मुरलीधर कोट परिसरात राहणाऱ्या योगेश संजय निकम यांनी panchvati पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे आणि या तक्रारीवरून दिंडोरी रोडवरील अवधूतवाडी परिसरात राहणारा संशयित शुभम रामदास सोनवणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित सोनवणे यांनी योगेश निकम यांच्या दुकानातून कानातील बाळी खरेदी केलेली होती. त्याचे पैसे निकम यांनी त्याच्याकडे मागितले. त्याचा राग आल्यानं सोनवणे यानं हातातील धारदार शस्त्रानं निकम यांच्यावर वार करून त्यांना जखमी केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. या प्रकरणी परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. संजय परमार, nashik news, Nashik.